नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारे मोड आलेल्या मुगाचे धिरडे तयार करणार आहोत. हे धिरडे पहा, अगदी मस्त असे खरपूस, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहेत. जरासुद्धा सोडा, इनो, दही कशाचाही वापर न करता मी हे धिरडे तयार केले आहेत, तरीसुद्धा खूपच छान असे जाळीदार तयार झालेले आहे. सकाळच्या डब्यासाठी, संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल नाश्त्यासाठी तुम्ही हे पौष्टिक असे मोड आलेल्या मुगाचे धिरडे बनवून मुलांना डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. हे धिरडे बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये झटपट असे बनवून तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे. मोड आलेल्या हिरव्या मुगाचे धिरडे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी दीड वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान असे मोड आलेले आहेत. आता आपण धिरडे तयार करण्यासाठी झटपट असं दोन मिनिटांमध्ये बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड वाटी मोड आलेले हिरवे मूग काढून घेणार आहोत. आता ज्या वाटीने आपण हिरवे मूग मोजून घेतले अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या बॅटरला ना बाइंडिंग छान येतं, त्यासोबतच आपलं जे धिरडं आहे ते मस्त असं कुरकुरीत देखील तयार होतं. जर तुमच्याकडे या ठिकाणी तांदळाचं पीठ नसेल ना तर तुम्ही अर्धी वाटी बारीक रवा वापरला तरीसुद्धा चालेल. आता मी या ठिकाणी चार ते पाच हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत. आता हे घेतलेले सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही थोडी कोथिंबीर घातली ना जास्त तर तुमचं धिरडं मस्त असं हिरवंगार तयार होईल. आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लगेचच पाव चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं धिरड्यांसाठी अगदी सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मला या ठिकाणी हे बॅटर तयार करण्यासाठी साधारणतः एक ग्लास तरी पाणी लागलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान असं मी बॅटर तयार करून घेतलेला आहे. रंग पहा मस्त असा हिरवागार आलेला आहे. आता हे तयार करून घेतलेलं बॅटर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. तरीही मला थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून थोडंसं आणखी पाववाटी पाणी घालून घालून चांगलं असं मिक्सरच्या भांड्यामध्येच मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला काही मिश्रण राहिलं असेल ना तर ते सुद्धा अगदी व्यवस्थित धुवून निघेल. हे पहा, मला हे मिश्रण बारीक करताना साधारणतः एक ग्लास पाणी लागलं होतं. तुम्हाला कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकतं. धिरड्यांचं बॅटर तुम्ही जेवढं जास्त सरसरीत बनवाल ना तेवढे तुमचे मस्त असे जाळीदार धिरडे तयार होणार आहेत. आता हे मुगाचे धिरडे तयार करण्यासाठी लागणारं बॅटर तयार आहे. एक साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला ठेवून द्या, त्यानंतर धिरडे बनवा. त्यामुळे काय होतं, धिरड्याला जाळी छान येते. जर तुम्हाला जास्तीचा टाईम असेल ना तर हे तयार करून घेतलेलं मिश्रण साधारणतः अर्धा तास फर्मेंट होण्यासाठी साईडला ठेवून द्या, त्यामुळे अजूनच पौष्टिक आणि जाळीदार असे धिरडे तयार होणार आहे.
धिरडं तयार करण्यासाठी अशा प्रकारचा एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे.
आता मी या ठिकाणी फर्मेंट होण्यासाठी वेळ अजिबात ठेवणार नाही, लगेच लगेचच धिरडे तयार करायला सुरुवात करणार आहेत.
पॅन सुरुवातीला चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे.
तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे.
आता पॅन आहे ना चांगला कडकडीत गरम असला पाहिजे धिरडं तयार करताना.
धिरडं तयार करण्यासाठी मिश्रण जे आहे ना ते पेल्यामध्ये किंवा वाटीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि धिरडं थोडंसं पॅनमध्ये घालताना वरतून घालायचं आहे, म्हणजे कसं जाळी अगदी छान पडते. आणि पॅनमध्ये जेव्हा तुम्ही धिरडं घालताना तेव्हा गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि एकदा का धिरडं घालून झालं की गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि कमी आचेवरती खालच्या बाजूने अगदी खरपूस असं धिरडं भाजून घ्यायचं आहे. धिरडं घालताना ना कडेने सुरुवात करायची आणि मध्ये एंड करायचं, म्हणजे कसं अगदी मस्त असं गोलाकार धिरडं घातलं जातं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आत्ताच मस्त अशी हळूहळू जाळी देखील पडायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं मी कडेने तेल सोडून घेते आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून साधारणतः एक दोन मिनटं तरी खालच्या बाजूने कडा मस्त अशा लालसर होईपर्यंत धिरडं भाजून घ्यायचं आहे. हे पहा या ठिकाणी साधारणतः एक दोन ते अडीच मिनटं झालेली आहेत. कमी आचेवरती मी हे धिरडं मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. कडा पहा धिरड्याच्या थोड्याशा अशा सोनेरी वाटत आहे, याचा अर्थ खालच्या बाजूने मस्त असं खरपूस असं धिरडं भाजून तयार आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे धिरड्याची बाजू देखील बदली करून घेतलेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असा जाळीदार असं आपलं हे धिरडं तयार होत आहे. आता ह्याच पद्धतीने अगदी कमी गॅसवरती साधारणतः आणखी एक दीड मिनिटं तरी खालच्या बाजूने म्हणजे दुसऱ्या बाजूने धिरडं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे मुगाचे धिरडे कमी आचेवरती भाजणार ना तेवढे मस्त असे कुरकुरीत होतात आणि मस्त असे आतपर्यंत भाजले जातात. हे धिरडं भाजताना अजिबात घाई करायची नाही. जर मोठ्या गॅसवरती भाजले ना तर ते आतून तसेच कच्चे राहतात, म्हणून कमी गॅसवरती एक साधारणतः दोन ते अडीच मिनिटं हे धिरडं भाजायला मस्त असे लागतात. हे पहा खालच्या बाजूने देखील धिरडं भाजून तयार आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. दोन्ही बाजूनी मस्त असं कुरकुरीत धिरडं भाजून तयार आहे. आता हे भाजून घेतले धिरडं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक धिरडं तयार करून दाखवते. हे धिरडे बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. विशेष म्हणजे सोडा, इनो, दही कशाचाही वापर न करता फक्त मोड आलेल्या हिरव्या मुगाचे आणि थोडंसं तांदळाचं पीठ वापरून मी हे धिरडे तयार केलेले आहेत. त्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेले आहेत. अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना आवडतील इतके चविष्ट झालेले आहेत. तुम्ही हे गरमागरम धिरडे ना एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा असे सुद्धा खाऊ शकता, खूपच छान लागतात. हे पहा अशा प्रकारे दुसरं धिरडं देखील मस्त असं जाळीदार तयार झालेला आहे. अगदी छान असा सुरेख रंग आलेला आहे. आता हे तयार करून घेतले धिरडं देखील काढून घेऊयात. याच पद्धतीने मी उरलेले धिरडे तयार करून घेते. साधारणतः तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये माझे जवळजवळ दहा ते बारा हे धिरडं तयार झाले होते. खूपच पौष्टिक असे हे धिरडे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? धिरडं पहा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेलं आहे. तुम्ही जेवढं कमी आचेवरती भाजणार ना तेवढं मस्त असं हा कुरकुरीत धिरडं तयार होणार आहे. छान असे धिरडे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.